तर येणाऱ्या विधानसभेत तुमचा आधी एक नारा होता एकला चालला स्वबळावर.
आम्ही नारा कुठेही दिला नाही. आम्ही पहिलीपासून सांगतोय की जे काही शोषित पीडित लोक आहेत, म्हणजे आता दोन्ही शोषित पीडित यांचं नरेंद्र मोदी आणि भाजपने यांचं पक्ष तोडलेले होते, तरी आम्ही यांना सांभाळून नेलेलं आहे. आमचं काम आहे, मताचं विभाजन होता कामा नये, ही भूमिका Congress पक्षाची आहे. अजूनही आमची भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू, ही आमची भूमिका आहे.
भुजबळ नाराज आहेत. आज सत्ता परिषदेच्या बैठक झाली, त्याच्यात कार्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घ्या असा आग्रह त्यांना केलेला आहे. ते नाराजी वारंवार दिसून आलेली आहे.
भाजप प्रणित सरकारमध्ये ते आहे. बीजेपी ही ओबीसी लिडरशिपवर नेहमी त्याचा नाश करणं, त्यांना संपवणं हे भाजपचा प्रयत्न राहिलेला आहे. भाजपमध्ये असलेल्या ओबीसी लिडरशिपची काय हालत आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांना काय निर्णय करायचे आहे ते भुजबळ साहेबांचा निर्णय आहे. त्याच भुजबळ साहेबांना 2.5 वर्ष या लोकांनी जेलमध्ये टाकलेलं होतं, ते पण कोणी काही महाराष्ट्र विसरलेलं नाही. त्यामुळे भाजपचं हा जो ओबीसीच्या बद्दलचा जो द्वेष आहे तो सातत्याने स्पष्ट होतो.
भुजबळ जर महाविकास आघाडीत आले तर त्याचं स्वागत कराल का भुजबळ महाविकास?
अजून त्यांचा काही प्रस्ताव आलेला नाही आहे, त्याच्याबद्दलची कुठली चर्चा नाही. त्यामुळे मी भुजबळ साहेबांच्या बद्दल इथं वक्तव्य करणं चुकीचं आहे.
Ajit Pawar पण वेगळ्या मूडमध्ये आहेत. पुढच्या काळात जर महाविकास आघाडीत येण्याचं त्यांनी परत हे केलं तर त्यांचं स्वागत करणार का?
तर मला अशी कुठला प्रस्तावच नाही. याच्यापेक्षा मी आज सकाळी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये किड्या माकडासारखी लोक मरतात आहे, उष्माघाताने मरतात आहे, पिण्याचं पाणी नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात आहे, गरिबांच्या हाताला काम नाही, त्याच्यात उपासमारीची पडी आहे. नीटसारख्या परीक्षेमध्ये झालेला घोटाळा अनेक मुलांचं आयुष्य, अनेक परिवार बर्बाद करण्याचं काम सुरू झालेलं आहे. शैक्षणिक व्यवस्थेचे बेहाल आहेत, बियाणं अजून उपलब्ध नाही, शेतकरी चिंतातूर आहे, हंगाम सुरू झालेला आहे. हे प्रश्न Congress साठी महत्त्वाचे आहे. जनतेचे प्रश्न घेऊन Congress रस्त्यावरची लढाई लढेल आणि विधानसभेतही लढेल, ही भूमिका Congress पक्षाची आहे. जागा वाटप, कोणाला मंत्रिमंडळात स्थान आहे की नाही आहे हे Congress ला घेणं देणं नाही आहे. जनतेचे प्रश्न हे Congress साठी महत्त्वाचे आहे आणि Congress जनतेचे प्रश्न घेऊन लढेल आणि त्याच्यावरच Congress चं लक्ष आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विश्वासघात केला असं राजू शेट्टींनी म्हटलं.
ते काय बोलले मला माहिती नाही, कशासाठी बोलले ते मला माहिती नाही, कारण की ते सोबतच नव्हते तर त्याचा प्रश्नच नाही. का बोलले ते मला माहिती नाही.
दोन वेळा त्यांनी प्रस्ताव दिला होता भेटण्यासाठी सांगितलं
कोणाला दिला होता? आमच्याकडे तर नव्हता.
नानाभाऊ, सातत्यानं प्रकाश आंबेडकर पराभवानंतर Congress नं आंबेडकरी चळवळ संपवली असा आरोप केलेला आहे. त्यांच्या भूमिकेबद्दल पुढच्या काळात परत त्यांच्याशी काही पॅचअप होऊ शकते का महाविकास आघाडीत?
बघा, आमच्याकडे कुठला प्रस्ताव नाही, कुठली चर्चा नाही. आम्ही तुम्हाला सांगितले की आमच्या समोर जनतेचे प्रश्न हे महत्वाचे आहेत आणि Congress चे प्रश्न घेऊन लढताय. त्यामुळे राजकीय चर्चा आज आमच्याजवळ कुठेही नाही आणि आम्ही त्या चर्चेमध्ये कुठेही आमचं लक्ष पण नाही. आमची जनतेसाठी लढाई आहे. महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर विचार वाचवणं ही Congress ची महत्वाची भूमिका आहे आणि त्यासाठी Congress पक्ष ही लढाई करते.
मला काही
आंबेडकरांनी
ठीक आहे, बघू टाइम.
दिवसांपूर्वी बैठकीत, महाविकास आघाडीच्या बैठकीत आपण अनुपस्थित होते, काही नाराजी आहे?
वेळेवर मीटिंग ठेवली गेली होती. मी दौऱ्यात होतो, अजूनही दौऱ्यातच आहे, अजूनही मी गेलो नाही मुंबईमध्ये. आज चाललो, मग उद्यापासून मी कोकणाच्या दौऱ्यावर आहो आणि ऐन वेळेवर मी नव्हतो. मग त्याच्यानंतर आम्ही स्वतः आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही त्यांना पाठवलं. आमची कुठली नाराजी
ठीक आहे, चला गाडी.
नानाभाऊ, एकच प्रश्न आहे.